राम राम.
राम राम शिर्के.
काय चाललंय?
आयला लय दिवसात गाठ पडला. कुठं होता, काय भानगडला का? तुला किती दिवस हुडकतोय मी.
काय सांगायचं मित्राला का?
मला वाटलं करोनाच्या वेळक्यात तू गेलास काय की.
हा, मला घालवत बस लागा.
मग कुठं होता, कुठे गेलता?
अरे, आपल्या गावात पाऊस पाणी नसल्यामुळे शेतीवाडी पिकाना म्हणून गाव सोडलं.
गाव सोडला?
आणि मुंबईला निघून गेलो.
मुंबईला गेला?
मुंबईला गेलो, पैसा पाणी कमवला.
लोक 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 म्हणलं गावात तू लोका बिड्या हुडकून ओढत होता.
हा, म्हणून तर ते गाव सोडलं.
म्हणजे काहीतरी सुधारणा केली तू.
सुधारणा केली, मुंबईला गेलो, पैसा पाणी कमवला.
कमवला.
हा, आता म्हणलं गावच्या मित्रांची भेट घेतली पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
भेट घेतल्याबरोबर मुंबई सोडलं.
मुंबई सोडली.
गावाकडे आलो.
गावाकडे आला.
हा, रातभर झोपलो, सकाळपर्यंत आंघोळ बिंघोळ केली.
आंघोळ केली.
कपाळाला गंध लिहिलो.
गंध लिहिला.
आता म्हणलं मित्रांची गाठ घेतली पाहिजे.
बरोबर.
आल्याबरोबर काय सांगतोय मित्रा?
काय झालं?
तुला तर माहिती आहे, आपल्या गावाला मोठं एक डबरा आहे.
डबराय डबराय.
त्या डबऱ्यात एक माणूस पडला.
होय.
त्या डबऱ्यात माणूस एक पडला, त्या माणसाला गावच्या गाव बघायला, त्या माणसाला बघायला गाव गोळा झालं.
गावाच्या कडेला डबर पडलेलं, त्याच्यात माणूस पडला, ते माणसाला ते गावची गाव सगळं बघायला जमलं.
हा, जमलं ते जमलं, सगळं माणसं सगळे त्या माणसाला बघून हसायला लागली.
हसायला लागली?
हा, हसायला लागली.
आईला त्याचा जीव वाचवायचा का हसत बसायची काम आहे का?
हसायला लागले, पण हे बहादर नाही हसलो.
हा, हा, तू हसला नाही?
हा?
शिर्के.
हा?
मला एक सांगा.
काय?
तू का हसला नाही?
त्या डबऱ्यात मीच पडलो होतो.
मीच पडलो. ह्या आईचा काळ तोंड्या लागला बनवायला उल्लू आहे आम्हाला.
हा, तुझं कसं काय
मी डबऱ्यात पडलो तर मग कशाला आई घालायला तू शिरवीर.
हा, तुझं कसं काय चाललंय?
माझं पण निवांत आहे.
काय चाललंय मग?
मी परदेशात गेलो.
परदेशात?
हा.
काय सांगतोय?
परदेशात गेलो.
हा.
आणि कॅम्प्युटर शिकलो, कॅम्प्युटर शिकलो.
हा. कसं काय?
कॅम्प्युटर तज्ञ.
तज्ञ?
तज्ञ शिकलो मी.
बरोबर आहे.
कॅम्प्युटर शिकलो. काय महाराष्ट्रात, भारतात काय चाललंय ना, की ह्याच ठिकाणी मी उभा राहून बसून तुला सांगू शकतो.
हा. कसं काय रे मित्रा?
होय म्हणलं तर.
कसं काय?
तुला बघायचं आहे का?
बघायचं आहे.
मी तुला सांगतो.
हा.
मला सांग आता, आता जे आपण उभा राहिलोय, ही काय?
हा. हे?
हा?
ही जमीन.
जमीन.
हा.
आता कसं काय आहे का नाही?
हा, बरोबर आहे.
आता जमिनीच्या खाली काय?
माती.
माती, बरोबर आहे.
हा,
ध्यानात आहे का तुझ्या?
तर, तर.
मग मला सांग, मातीच्या खाली काय?
खडी.
हा, खडक, खडक आहे.
खडक, खडक.
खडक आहे का नाही?
हा.
आईला तीन प्रश्नाचं तर उत्तर दिलं. मग आता मला सांग, त्या खडकाच्या खाली काय?
पाणी.
आलं. आईला उत्तर तर बराबर देतो गड्या शिर्के तू.
मग?
तू पण माझ्यापेक्षा तज्ञ आगाव आहे काय की?
पण मी दावत नाही अजून.
हा, ती खडक आहे.
हा.
आणि खडकाच्या खाली पाणी.
पाणी.
पाण्याच्या खाली काय?
पाण्या खाली का मला काय अनुभव नाही अजून बघ.
पाण्याच्या खाली काय तुला माहित नाही का?
अजिबात नाही.
पाण्याच्या खाली माझा फादराचा बाप आहे, बाप.
बापाचा आणि पाण्याचा काय संबंध आहे का?
माझा बाप आहे.
कसं काय?
हा, बाप आहे.
हा.
बाप आहे.
बाप?
बाप आहे माझा त्या पाण्याच्या खाली.
बापाच्या खाली?
बापाच्या खाली?
हा.
हा, ही मेन बोलला काय?
हा.
बापाच्या खाली कोण आहे म्हणतो काय?
कोण?
तुझी आई.
माझी आई. तुझ्या आईचा नालायक तुझ्या, बरा आमच्या आईवर वशील लावलाय तू.
शिर्के.
हा.
कितीतरी दिवसात आपली गाठ पडली.
बरोबर आहे.
ह्या जगाने आपलं काहीतरी भवितव्य. आज पाऊस पाणी सुटलंय.
हा.
AJAY PATOLE कुठं आहे बघ, आले.
तुला दिसला का?
कोण?
तुला ती चौघ दिसली का?
अरे ती चौघ कोण पण?
नाही, मी सोडत नसतो त्यांना, लय मारत असतो.
हो.
आईला काय तर निघ.
हो गोविंद पाटोळे, तुम्हाला ती चौघ दिसली का?
आ कोण चौक आपण झालंय तर काय?
अहो सोडत नसतो. मला रोज रोज माझ्या आई बाप मला शिवे देतात, हाणत्यात, मारत्यात.
आम्हाला सांग चौघ
हा, ती चौघ कुठं आहे ती मला दावा तुम्ही.
कोणती चौघ पण कुठं आहे ती चौघ?
कोण चौक आहे ते?
माझे आई बाप म्हणतात
हा,
तू त्यांच्या नादाला लागू नको, तुझं बरं वाईट होईल.
त्यांच्या नादाला लागू नको, बरं वाट होईल, लागू नको, होणार नाही.
चार चौघाच्या नादाला लागू नको, तुझं चांगलं होणार नाही. त्या चौघांच्या नादाला लागू नको.
बराबर आहे, आई वडिलाचं चांगलं आहे सांग ना तुला.
हा, त्या चौघाच्या नादाला लागू नको, संगत गुण तुझी वाईट होईल.
हा, वाईट होईल.
तीच चौघ मी हुडकतोय.
ही चौघ हुडकतोय, कोणची चौघ हुडकतोय, कोणची चौघ हुडकतोय, कोणची चौघ हुडकतोय, चौघ तो पण का ऐकायला लागलाय तुला पण कळत नाही.
मिलू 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 मिलू
कोणची चौघ हुडकतोय?
मी काय बोललो का लगा मध्ये लगा बोलणार ते मी मार खाणार.
बोलला नाही म्हणून तर हाणलाय तुला.
लो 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 मिलू मिलू मिलू.
ए
आम्हालाच माहिती नाही चौघ, ते तुम चौघ हुडकतात कोणची.
अरे माझे आई बाप म्हणतात ते चार चौघ तुला हे असं करतेली, चार चौघ नावं ठेवतेली, चार चौघ वाटोळ करतेली,
हा हा, बरोबर आहे.
बरोबर आहे,
म्हणून मी तो चौघ हुडकत होतो.
एकुलता एक असल्यामुळं तुझी काळजी करते तुझी आई बाप.
बरोबर आहे.
हा,
आपण आम्ही वाम मार्गाला चाललो होतो, आम्हाला काय माहितीच नव्हतं.
माहित नव्हतं म्हणजे मला तर कुठं माहित आहे ती चौघ कोण आहे ती.
बरं असू द्या, झालेला विषय झाला की तुम्हाला काय माहित आहे का?
हा, काय हो?
आपली काहीतरी करमणूक झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
करमणूक झाल्यासाठी आपण काय केलं पाहिजे? पण आपल्या गावात बघा थिएटरची पार्टी आहे, तिथं नाक्यावर जाऊया.
हा बर
नाक्यावर जाऊ, चार दोन गाणी ऐकू, काहीतरी करमणूक करू जीवाची आयुष.
बर बर
कारण हे बघा काही पाऊस पाणी चालू झालंय,
अहो दिवस वाईट आहे इथं
झालं,
दिवस वाईट आहे तर मग ह्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे?
आणि कटता कटत नाही वेळ.
काय तर करमणूक जीवाची आयुष करायची. अरे घरात बसून पाऊस चालू झाला, 4-5 दिवस झाले पाऊस बाहेरच निघू देईना आपल्याला.
बरोबर आहे.
अहो ही सूर्य सूर्य दिस नाही, मला वाटतंय ती सुद्धा कुठल्या तर पक्षात घुसलं का काय.
मग हा ते तर कुठल्या गेला
सूर्य द्यावा. हा मग हीच 4 दिवस झालं कुठे गेलाय?
सूर्यपक्ष शिरतोय रे येडी अवलादीच्या.
हा मग ही पण दिस नाही की 4 दिवस झालं.
तो बोलून सुधरा जा, नाही तर सुधरून तर बोला जा बरं का आज्या.
आयला ते बातम्याच बघायच्या बंद करतो मी.
मग चला ताबडतोब जाऊया या माझ्या माग.
गेलं पाहिजे चला.